पुन्हा संतोष देशमुख होता होता वाचला आहे ही घटना परळीतील धर्मपुरी येथील आहे मंडळी पुन्हा बीड जिल्ह्यात एक प्रकार होता होता वाचला आहे मंडळी आम्ही तुम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ही बातमी देत आहोत मंडळी परळीत आणि बीड जिल्ह्यात नेमकं घडतंय काय एक तरुण बँकेचे लोन पास करण्यासाठी ते गेला असता त्याची जात विचारली गेली आणि तो मराठा या जातीचा आहे म्हटल्यानंतर त्याला रॉडने आणि इतर अवजारांनी मारल्याचं सांगितलं जात आहे आणि तो तरुण कसा बसा वाचत पळला आहे त्या तरुणामाग काही लोक पळत होते आणि हा तरुण कसा तरी बचाव करत बीड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आणि त्यांनी हे गुन्हा गंभीर दाखल केला आहे मंडळी ह्या तरुणाचा नंतर व्हिडिओ देखील आला आहे आणि हा प्रकार सर्व घडला तो बीड जिल्ह्यामध्ये घडला आहे तर मंडळी बीड जिल्ह्याचा हा जातीवाद कधी संपणार तर त्याच काय कारण आहे आपण पुढे पाहणार आहोत तर मंडळी एकदा हा सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि काय घडलं होतं ते तुम्हीच पाहा माझं नाव नितीन भारत साठे राहणार बोरखेड तालुका जिल्हा बीड मी कोटक बँकेत रिकव्हरी एजन्सी म्हणून रिकव्हरीला काम करतो रिकव्हरीचं बघतो सगळं बीड जिल्हावाल मा बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरनी एक कस्टमर होता धर्मापुरी गावात मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता मा तर आम्ही दोन तीन वेळेस मी माझे बॉस गेलो तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी काय केलं तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला रिस्पॉन्स नाही आला नंतर काय झालं बॉस एक तारखेला म्हणले नितीन आरती कस्टमरचं काय प्रॉब्लेम आहे का काय आहे तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा मेडिकल हे काही म्हणलं जातो सर उद्या परवा दिवशी जातो रविवार आला हे आलं मी सहा तारखेला सकाळी तिकडं गेलो गेल्याच्यानंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जा जाता येईल सहा तारखेला धर्मपुरी गावात गेलो धर्मपुरी गावात गेलो धर्मपुरीच्या हॉटेलवर गेलो म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं आणखीच सर आहेत कर ते म्हणलं नाही आणखीच सर बाहेर गेलेले आहे तर म्हणलं कुठं गेलेले येतं तेव्हा म्हणलं माहीत नाही बरं मी तिकडं महाग त्यांच्या घरी गेलो घरी गेलो तिथं विचारलं आणखीच सर आहेत का नाही म्हणले तुम्ही कोण आहेत म्हणलं कोटक बँकेतून आलेलो आहे ठीक आहे म्हणल्या फोन लावते मग फोन लावते म्हणल्यानंतर मी तिथं फोन लावला त्यांनी मी शंभर दोनशे मीटरवर त्यांच्यापासून शंभर शंभर फुटावर किंवा दोनशे फुटावर लांब असं ना असंच बाहेर भा, भा, उभं राहिलेलो त्यांच्या गेटपाशी मग त्यांनी फोन लावला आतूनच त्यांनी सांगितलं ते आंबे जोगायला येतं ते घरी नाही येतं ते चार वाजता येतो म्हणजे तर मी म्हणलं म तही मला आंबेजोगायला जायचं आहे मग आंबेजोगायला त्यांची माझी विजय भेट झाली तर चांगलं होईल किंवा मोबाईल नंबर मी त्यांना भेटतो त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे ते म्हणलं ठीक आहे माझ्याकडे मोबाईल नंबर नाही आहे तुम्हाला चार वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ती चार पाच वाजता तर मग मी हॉटेल हॉटेलकडं निघालो तिकडं पलीकडं तर हॉटेल त्यांच्या समोरच आहे ना मग हॉटेलकडं निघाल्याच्यानंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकून दोन पोरं आले म्हणले तुला आणि साहेबांनी बोलवलं आहे मग म्हणलं कुठं इथं म्हणलं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी मला नेल्याच्यानंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली आतमध्ये गेलो गेल्याच्यानंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी कुठला आहेस म्हणलं आंबे जोगायचं आहे आंबे आहे म्हणल्यावर म्हणले आंबे जोगायचं आहे म्हणल्यावर म्हणले नाव काय म्हणलं नितीन साठे नितीन साठे म्हणल्याच्या नंतर मला म्हणले कुणाचं आहेस म्हणलं भारत साठेचा भारत साठे तसं नाही कुणाचा आहेस म्हण म्हणलं मराठ्याचा जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला वंजऱ्याचा आहे मी साहेब नाही ओ नाही हो मारा मारू नका साहेब मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारितच राहिले म्हणले ह्याला तुवाड महाग महाग तुडून पुरून टाका काय नाही ह्याचं नामनुष्य मिटवा म्हणले आणि आतून थान, कोयता आण कोयता आणायला एकजण आला गेला तिघं तिघं ते होते चौघजण टोटल हे बाकीचे तिघं आणवळखी मला माहीत नव्हती कोणी ती चाहना आणि एक असे चौघजण होते मग एक जण कोयता आणायला गेला एकाने काय केलं मला लात मारली असाच मी दरवाज्यावर पडलो दरवाज्याकडे पडलो असाच मी तिथून पळाय फळ काढला फळ काढल्याच्यानंतर मी गाडीवर बसलो लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली माझा फो फोन सुरू होता आंबेजोगाईपर्य आल्यावर तर भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला मला माझ्या मित्र मानला फोन सुरूच होता मित्राला मित्र मानला नितीन तू काय कर मधून गाडी घाल बायपासनी जाऊ नको म्हणला हे गेम आहे मग तेव्ही परळीचाच मित्र होता ते त्याला मी बोलत होतो त्यांनी मला का बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली बायपासनी जाऊ नको मी तसाच आतमध्ये वळाल होतो ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली त्याला म्हणलं अरे आतमध्येच यायला लागली मी त्याचा फोन खाली उठवला पळत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो दीपक शिंदेच्या ऑफिसला गेल्याच्या गेल्याच्यानंतर त्यांनी मला दीपक शिंदेनी मला आधार आसरा दिला म्हणलं भिऊ नको मी आहे का आंबेजोगाईमध्ये चल म्हणलं कुठं कोण आंबेजोगाई माझा यायला काय काही टेन्शन घेऊ नको त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं निवांत शांत केलं थोडं आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले मला मी मांजर सुंब्याला आलो माझे बॉस लोक तो वरचं संभाजीनगरवरून ह्या जाऊन सगळे एस पी ऑफिसला आले एस पी ऑफिसला आल्याच्यानंतर मला तिथं तिथं मला बोलविलं एस पी ऑफिसला गेलो ए एस पी ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला प्रकार सांगितल्याच्यानंतर असं असं झालं आहे की एस पी साहेब म्हणजे तुम्ही परळीला जा मेडिकलचा हे दिलं त्यांनी मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणले तुम्ही आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन मेडिकल करा मेडिकल केलं म्हणले तुम्ही आता काय करा परळीला जा आणि केस द्या म्हणलं मी साहेब परळीला केस देऊ शकत नाही